आणि महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या विचारांना प्रचार परिणाम आजच्या रोजी आम्ही जो तहसील तहसीलदारांना जो निवेदन सादर केलेलं आहे ते महाबोधी विहार मुक्तीसाठी गेल्या एकशे ते तीनशे वर्षापासून या विहारावर जे पंड्यांचा ताबा आहे, ब्राह्मणांचा ताबा आहे, तो ताबा त्या त्या ताब्यातून मुक्त हो आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये, भिक्खू संघाच्या ताब्यामध्ये द्यावं, ही आमची मागणी आम्ही सनदशीर मार्गाने तहसीलदारांना आम्ही सादर केलेली आहे.
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा कंधार जिल्हा नांदेड दक्षिणच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं. ते निवेदन असं आहे की बुद्धगया येथील महाबोधी विहार हे बौद्धाचे विहार आहे, परंतु या विहारावर ब्राह्मण पंडित याचा ताबा आहे. कारण त्या त्या काळामध्ये एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये जो कायदा झाला त्या कायद्यामध्ये अशी मेघ मारली या सरकारनं, बिहार सरकारनं, की त्या बौद्ध बौद्धविहार समितीवर पन्नास टक्के हिंदू असले पाहिजेत आणि पन्नास टक्के भिक्खू असले पाहिजेत. परंतु त्याच्यामध्ये दुसरी एक त्यांनी कायदा केलेला आहे की त्या ठिकाणी त्या समितीचा अध्यक्ष राहील तो ब्राह्मण राहील, ब्राह्मण राहील भिक्खू राहील, ब्राह्मण राहील भिक्खू राहणार नाही, हा कायदा आहे. मग आता बौद्धगया ह्या बौद्धांचं आहे, हिंदूचे भारतामध्ये हजारो मंदिरे आहेत, या मंदिरामध्ये फक्त ब्राह्मण पुजारी आहेत, तिथं भिक्खू पुजारी आहे का? मग तिथं भिक्खू पुजारी नाही तर बौद्धगयाला का आहे? म्हणजे या ठिकाणी सरकारचं षडयंत्र आहे की भा जरी ब भगवान बुद्ध तथागत भगवान बुद्धाचा विचार जरी मानवतावादी असला, बौद्ध समाजा अनुरूप असला तरी आमची पकड त्या ठिकाणी राहिली पाहिजे, वर्चस्व आमचंच राहिलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी कायदा केलेला आहे की त्याचा अध्यक्ष हा हिंदू हिंदूच असला पाहिजे, ब्राह्मण असला पाहिजे, दुसरा असणार नाही. मग आमचं म्हणणं असं आहे, जर त्या ठिकाणी जर कायदा आहे तसा कायदा तो संपूर्ण भारतामध्ये करा. ज्या ज्या मोठमोठे मंदिर हिंदू हिंदूचे मंदिर आहेत त्या मंदिरामध्ये सुद्धा अध्यक्ष भिक्खू असला पाहिजे. म्हणून संपूर्ण भारतामध्ये आंदोलन छेडलं जात आहे. सहनशील मार्गाने आम्ही अर्ज विनंत्या देत आहोत, पण यापुढे रस्त्यावर उतरण्याची भूमिका भारतीय बौद्ध महासभेची आहे आणि सरकार याला या याला आम्हाला सकारात्मक देत नसेल, सकारात्मक आमचा विचार करत नसेल तर संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा भारतातून याच्या विरोधात उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं आमचा पुढचं पुढचं आंदोलन आहे.